सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस. संत कॉर्नेलियस व संत सिप्रियन यांची स्मृती. संत लूक लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूने कफरनुमात प्रवेश केला तेव्हा कोणी एका शताधिपतीचा एक आवडता दास आजारी पडून मरणास टेकला होता. त्याने येशूविषयी ऐकून यहुद्यांच्या वडील मंडळीस त्याच्याकडे पाठवले आणि विनंती केली की आपण येऊन माझ्या दासाला वाचवावे. त्यांनी येशूकडे येऊन आग्रहाने विनंती केली आणि सांगितले, आपण त्याच्यासाठी हे करावे अशा योग्यतेचा तो आहे, कारण आपल्या राष्ट्रावर हा प्रेम करतो आणि ह्यांनीच आमच्याकरिता सभास्थान बांधून दिले आहे. तेव्हा येशू त्यांच्याबरोबर गेला. मग तो घराजवळ येताच त्याने त्याच्याकडे आपल्या मित्रास पाठवून त्याला म्हटले, प्रभूजी, श्रम घेऊ नका, कारण आपण माझ्या छपराखाली यावे इतकी माझी योग्यता नाही. त्यामुळे आपल्याकडे येण्यासाठी मी स्वतःला योग्य मानले नाही. तर शब्द मात्र बोला म्हणजे माझा चाकर बरा होईल, कारण मीही ताबेदार माणूस असून माझ्या स्वाधीन शिपाई आहेत. मी एकाला जा म्हटले तो जातो, दुसऱ्याला ये म्हटले म्हणजे तो येतो, आणि आपल्या दासाला अमुक कर म्हटले म्हणजे तो करतो. ह्या गोष्टी ऐकून येशूला त्याचे आश्चर्य वाटले आणि तो वळून आपल्या मागे चालणाऱ्या लोकसमुदायाला म्हणाला, मी तुम्हाला सांगतो, एवढा विश्वास मला इस्रायलात आढळला नाही. नंतर ज्यांना पाठवले होते ते घरी परत आल्यावर त्यांना तो दास बरा झालेला आढळला. चिंतन. आजपर्यंत प्रभू येशूकडे आलेल्या लोकसमुदायांमध्ये बहुतेक करून यहुदी लोकांचा भरणा होता. आता त्याच्या कार्याची कीर्ती दिगंतापर्यंत पोचलेली असल्याने परराष्ट्र देखील त्याच्या अवतीभोवती गर्दी करू लागले. असाच एक शताधिपती येशूशी संपर्क साधतो. हा शताधिपती जरी बिगर यहुदी असला तरी त्याच्याविषयी यहुदी अधिकाऱ्यांच्या मनात अतीव आदर आहे. त्यांनी येशूकडे त्याचा निरोप आणला आणि त्यांनी म्हटले, आपण त्याच्यासाठी हे करावे अशा योग्यतेचा तो आहे, कारण आपल्या राष्ट्रावर हा प्रेम करतो आणि यानेच आमच्याकरिता सभास्थान बांधून दिले आहे. दुसरीकडे शताधिपती देखील येशूविषयी कमालीचा आदर बाळगून आहे. त्याने दोन वेळा येशूकडे निरोप पाठवलेला दिसतो. पहिल्यांदा तो यहुद्यांच्या वडील मंडळीस येशूकडे पाठवून आपल्या चाकराला बरे करण्याची विनंती येशूजवळ करतो. येशू आपल्या घराकडे यायला निघाल्याचे कळताच तो आपल्या मित्रास येशूकडे निरोप पाठवून श्रम न घेण्याची विनंती करतो.
येशूच्या शब्दाचे सामर्थ्य जाणून असणारा हा शताधिपती मात्र विलक्षण नम्र स्वभावाचा आहे. आपल्या दासाच्या आजारपणाविषयी त्याला कळकळ आहे. आपण माझ्या छपराखाली यावे इतकी माझी योग्यता नाही, ह्यामुळे आपल्याकडे येण्यासाठी मी स्वतःला योग्य मानित नाही.